हो,
कौन सा पान है ये?
तर मंडळी आपला दुसरा भाग चालू आहे. त्या पानाचं दुकान आहे पुढे.
बब्बू के पास है क्या? बब्बू के पास
साबेर पानवाला,
आ जाओ, इधर भी आ जाओ।
साबेर पानवाला,
यस, औरंगाबाद वाला साबिर पान वाला.
औरंगाबाद, छत्रपती संभाजीनगर.
हाँ, औरंगाबाद वाला साबिर भाई पान शॉप वाला.
तर मंडळी पान शॉपचं आपण दुकान पाहिलं, आता मनाली वगैरे पुढे गेलेत तर ते सुद्धा दुकान बघूया. इथे गुरुमाऊली लोणचे आहे. आपल्या कोकणातले भरपूरसे प्रोडक्ट इथे आलेले आहेत आणि बरं वाटतं जेव्हा हे बघून की आपल्याकडचे खूप सारे लोक येतात. प्रसाद कोकणी, संजीवनी मुखवास, मालवणी मच्छी सेंटर, सुकी मच्छी आहे इथे, बबलू स्मोक बिस्किट्स, बाप्पा माझा, हे काय आहे? योगायोग जंगल मेडिसिन. हे सगळे जंगलातले आपले हे आहेत का हळदी कुंड, आयुर्वेदिक औषधं?
आयुर्वेदिक औषध आहे.
ओके, थोडंसं सांगा, बोला माहिती तुमच्या आयुर्वेदिक बद्दल.
अ, नमस्कार, अ, माझं नाव पूजा गणेश लांडगे.
हा,
माझ्या दुकानाचं नाव योगायोग जंगल मेडिसिन आहे.
ओके,
मी इथे अ, मालवणी आग मालवणी महोत्सवमध्ये एक एक्झिबिशनमध्ये स्टॉल लावला आहे. तर आपले सगळे आयुर्वेदिक प्रोडक्ट आहे, म्हणजे प्रत्येक आजारावरती औषध आहे.
कॉन्टॅक्ट नंबर फक्त एकदा सांगा, मग मी दाखवतो.
डायबिटीस नाय नाईन सेवन माझा कॉन्टॅक्ट नंबर आहे nine seven six five two six eight seven six three.
Kokancha nanu YouTube चॅनलला व्हिडिओ येईल तुमचे.
हो हो चालेल.
सगळ्या औषधावरती जे औषधं म्हणून वापरतात प्रत्येक गोष्टीवरती, कशा कशावरती काय काय आहे आजारावरती, त्याच्या सविस्तर माहिती आणि हे आहेत औषधं. खरंच फार सुंदर असं दुकान मी बघितलं नव्हतं, मग आकर्षण आहे एकदम वेगळं आणि टोटल माहिती आहे संपूर्ण, खरंच भारी.
हे आपले सगळे आमच्याकडचे आहेत हे.
आपला हा स्पेशल तेल आहे संधिवातावर.
हा का?
हो, याला वेज शामक तेल बोलतात.
सगळ्यावरती आहे म्हणजे संधिवात.
हा, न चालणारा माणूस पण चालायला लागेल दोन दिवसामध्ये, इतकं पॉवरफुल आहे.
हो का? जबरदस्त. कशापासून बनले हे?
ह्याच्यामध्ये निलगिरी आहे, ओवा आहे, राई आहे, गारबी आहे, भीमसेन कापूर आहे, तीळ तेल आहे.
ओके. आणि हे जे आहे हे तुम्ही घरीच बनवता की?
सगळं आपल्या घरचं
हॅलो
ओके okay, thank you.
प्रॉडक्ट आहे ते.
Hello
खरंच भारी.
हॅलो.
हे काय आहे?
कोकण
रानचिंचोका आहे तो,
ओके ओके,
ग्रामविकास मंडळ आयोजित
रानचिंचोका.
मस्त, खरंच मस्त.
सर्वांचा लाडका मालवणी महोत्सव, या महोत्सवाचे सर्वांचे लाडके आदरणीय सीताराम राणे साहेब यांच्या अध्यक्षतेखाली हा पंचवीसवा वर्ष म्हणून रौप्य महोत्सव साजरा करण्यात येत आहे.
Thank you. हाय.
आजचा खास कार्यक्रम महिलांसाठी पैठणीचा खेळ रंगला पैठणीचा, खेळ रंगला पैठणीचा हा खास कार्यक्रम आज महिलांसाठी आहे.
नको मला, एक दे.
खेळ रंगला पैठणीचा कार्यक्रम खास महिलांसाठी आहे.
फार सुंदर. आणि आलिया फ्रेग्रन्स. हो,
हॅलो. कोकण ग्राम विकास मंडळ आयोजित मालवणी महोत्सव, या महोत्सवात सर्व नागरिकांचं हार्दिक स्वागत.
फ्रेग्रन्स तर पाहिजे, बघायचं का? परफ्यूम पाहिजे का?
महोत्सवाचे आयोजक आदरणीय सीताराम राणे साहेब यांच्या अध्यक्षतेखाली हे पंचवीसवा वर्ष.
एक आयुर्वेदिक दुकान बघितलं आपण आणि त्या आयुर्वेदिक दुकानामध्ये खूप सारे आयुर्वेदाचे औषधं होती आणि तिथे तुम्ही नक्की कॉन्टॅक्ट करा, कारण काही लोकांना डॉक्टरच्या औषधाने जर फरक नसेल पडत तर आयुर्वेदाने खरंच फरक पडतो, छान असतं. आणि हे काय आहे? स सय्यद लाईव्ह क्रीम. ओके, ते नॅचरल आदिवासी आयुर्वेदिक जडीबुटी. ओके,
पोट कमी करायला औषध आहे, औषध.
आहे का? खरंच हा
व्हिडिओ किरण व्हिडिओ किरण
सांगा ना, पोट कमी करायला औषध. <laughs>
दोन महिन्याचा आहे ते कोर्स.
दोन महिन्याचा कोर्स आहे का? हे कुठचं आहे आपलं शॉप?
शिर्डी, शिर्डी.
शिर्डी साईबाबा. ओम साईराम.
ओम साहेब.
आयुर्वेदाची दुकानं आहेत आपल्या इथे. आणि चल आता तिकडे, होय तिकडे चल, मच्छीच्या तिकडे चल ग, वेळ होतो.
या मालवणी महोत्सवाचे आयोजक आदरणीय सीताराम राणे साहेब यांच्या अध्यक्षतेखाली हा महोत्सव पंचवीसवा वर्ष
दोन तासाचं बाकी आहे अजून व्हिडिओ.
या ठिकाणी साजरा होत आहे. आजचा खास कार्यक्रम खेळ रंगला पैठणीचा, खेळ रंगला पैठणीचा, ठीक सात वाजता, ठीक सात वाजता.
स्केच पण बनवून मिळतात. अगं नको मला. चल आता तिकडे मच्छी वगैरे फिश वगैरे भरपूर आहेत. इकडे फिशचं सेक्शन जबरदस्त आहे मंडळी. आणि आपण मी परवा जेव्हा आलो होतो तेव्हा खूप गर्दी कमी होती, पण आता आपण एकदम टाईममध्ये आलेलो आहोत आणि खरंच फार सुंदर पाहायला मिळतं आपल्याला. तर आपण इकडून सुरू करूया शेगाव कचोरी सेंटरपासून. आणि इकडे मागे कोकण कट्टा आहे, हे बघा फार सुंदर. रुमाली रोटी आहे का आजी?
पुरणपोळी.
पुरणपोळी, अरे वा जबरदस्त. हे काय नाव आहे याचं? फक्त पुरणपोळी की?
सुट्टे लागले सांगू.
वाव जबरदस्त. तव्यावर हे काय आहे, मटका आहे का खाली? ओके.
सांगितलं आपण सांगितलं.
पराठे वगैरे पण आहेत, छान आहे खरंच. खापरावरचा मांडा, मांडा थाळी खूप सारे आहेत. आणि इथे थाळीचे प्रकार सुद्धा आहेत भरपूर. चिकन थाळी, मटन थाळी, सुरमई थाळी, बांगडा थाळी, सोलकढी. वाव. तर हे आहे. ओ ओके, वेट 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 बोल.
कॉन्टॅक्ट लाईव्ह
नाही रे, मला मी पूर्ण करतो मग त्याच्यामुळे कट नाही करू शकत. Nine nine two three five zero eight five. मला लिंक टाक. कोकणचं नानू उद्या आहे, कोकणचा नानू.
कधी येणार आहे? कधी येणार आहे? उद्या आहे.
तुमचं नाव काय?
निखिल कदम.
ओके, ब्लॉग करता का तुम्ही पण?
नाही.
ओके, मी ऑलरेडी एक व्हिडिओ केली, पण ती मी मला पाहिजे तशी झाली नव्हती.
अच्छा, मग पाठव मला लिंक केल्यावर.
ओके ओके, तुम मला व्हॉट्सअपला हाय करू.
व्हॉट्सअपला टाक.
Thank you.
Okay.
Hotel Sindhudurg अस्सल मालवणी खाण्याचा आस्वाद अशी ही दुकानं आहेत.
बांगडा थाली वगैरे आहे इथे. दादा कुठून? माड्याची वाडी, ओके, कुडाळ, सिंधुदुर्ग. नमस् नमस्कार.
कुडाळ माड्याची वाडी येवा काय वयात बघा.
कोकण आपलाच असा.
हो, कोकण आपलाच असा.
<laughs>
पार्सल वया, पार्सल नेवा, जेवचा बसान घेवा, पोटभर जेवा आणि ढेकर दीत घराक जावा.
बरोबर, लय भारी. <laughs> मस्त. मी परवा येऊन गेलो, मला आवडलं. खूप सारे खेकडे वगैरे मोठे मोठे. म्हटलं परत यावं आणि एक चांगली व्हिडिओ बनवून घेऊन जावं.
नाही नाही, आंबोळी नाही, भाकरी असत तांदळाची आणि तांदळाची भाकर हा आणि वडे असत मालवणी.
मस्त. मालवणी देवबागमधून आहेत आणि बघूया आता काय काय स्पेशल वडे, स्पेशल बांगडा थाली, खूप सारे आयटम आहेत. कलेजी किमा आहे, जावळा मसाला आहे.
हा गोड्या पाण्यातला आहे, हा खाडीतला आहे.
अरे काळा खेकडा पण आहे आपला
काळ्या पाटीचा बोलतो तर हा खेकडा.
नदीतला.
समुद्र खेकडा होता, समुद्रातला होता. तीन होता.
आणि चिकन लॉलीपॉप पण आहे तिथे. दादा कुठून?
मालवण देवबाग.
देवबाग. नमस्कार. मोठी मोठी कोलबी पण आहे इथं. शेवंडा बोलतात त्याला आपल्याकडं. प्लेटिंग आणि फार सुंदर आहे डेकोरेशन.
दाबेली खाणार आहे?
नाही, हे बघा इकडे फूड लवर्स.
मग काय खाणार आहे?
मी काय नाही खाणार, thank you.
आम्ही खातोय तिथे.
हा तुम्ही खा. आजकाल पुणेरी पुण्यामधून आहेत पाणीपुरीवाले. हॅलो.
हो, मी दाखवते हो, कशाला टेन्शन घेते तुम्ही, चला ना.
तर मंडळी, ही व्हिडिओ तुम्हाला कशी वाटली हे कमेंट करून नक्की सांगा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. मिळूया अशाच नवीन नवीन व्हिडिओमध्ये. आणि आता आपल्याला जायची वेळ झालेली आहे. जर तुम्ही मालवणी महोत्सवाला आला नसाल तर नक्की व्हिजिट करा आणि ही व्हिडिओ आपली जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद. Bye bye.